Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांच्या देवगाव येथील पुतळा विटंबना प्रकरणात दाखल केलेल्या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यात तत्काळ मागे घ्यावा या मागणीसाठी अकोले बसस्थानक परिसरात सकल मराठा व बहुजन समाजाच्या वतीने शनिवारी निषेध सभा पार पडली. यावेळी कोल्हार घोटी रस्त्यावर टायर जाळून निषेध व्यक्त करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ शहरात अत्यावश्यक सेवा वगळता पुकारण्यात आलेल्या अकोले बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जर हा गुन्हा मागे घेतला नाही तर यापेक्षा मोठं आंदोलन करावं लागेल असा इशारा विविध कार्यकर्त्यांनी यावेळी दिला. कापूस व्यापाऱ्याला पिस्तूल दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी देत अडीच कोटींची खंडणी मागितल्या प्रकरणी श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बाबासाहेब भाऊसाहेब जगताप व अजय शेळके, शुभम रामचंद्र महाडिक या तिघांसह इतर सात ते आठ अनोळखी इसमांसह सुमारे अकरा जणांवर श्रीगोंदा पोलीस ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल करण्यात आला. दक्षिण नगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या मुळा जलाशयाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाने उघडीप दिल्याने आवक मंदावली आहे. त्यामुळे धरणातून मुळा नदी पात्रातील विसर्ग पूर्णपणे बंद केला असल्याची माहिती पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता राजेंद्र पारखे यांनी दिली आहे. श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव परिसरात एका टपरीच्या आडोशाला विनापरवाना गावठी दारूची विक्री करणाऱ्या दोघांना पोलिसांनी पकडलाय. त्यांच्या ताब्यातून पंच्याहत्तर लिटर तयार दारू हस्तगत करण्यात आली आहे. टपरीच्या आडोशाला के पी राज नळबहादूर क्षत्रिय व दुसऱ्या बाजूने प्रदीप चंद्रकांत गायकवाड हे दोघे जण बेकायदेशीर गावठी हातभट्टी दारू विक्री करत होते. तालुका पोलिसांनी छापा टाकून के पी राज यांच्याकडून चाळीस लिटर व प्रदीप गायकवाड यांच्याकडून पस्तीस लिटर दारू जप्त केली आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला. पावसामुळे अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर नगर मनमाड या प्रमुख रस्त्यात मोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे या मार्गावरून वाहन चालविणे कठीण झाले असून रस्त्यात खड्डे पडल्यामुळे अपघाताच्या घटना घडतायत. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष होत आहे. गेल्या चार महिन्यापासून जिल्ह्यात कमी अधिक प्रमाणात पाऊस पडतोय. पावसामुळे नगर मनमाड रस्त्याची दुरवस्था झाली आहे. या रस्त्याच्या कामासाठी या मार्गावरील ग्रामस्थांकडून आंदोलन करण्यात आलंय. आंदोलकांनी जिल्हाधिकाऱ्यांचे वाहन अडविले. हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे आहे.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शारदीय नवरात्र उत्सवासाठी मोहटादेवी गडावर विक्रमी भाविकांची गर्दी अपेक्षित आहे. भाविकांची सुरक्षितता, वाहतूक सुलभता आणि शिस्तबद्ध दर्शनासाठी यंदा अधिकचा पोलीस बंदोबस्त ठेवण्याचे आश्वासन जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलाय. माणिकदौंडी येथे शनिवारी सायंकाळी वीज वाहक तारा तुटून शेळ्यांचा कळपावर पडल्याने तीन शेळ्यांचा मृत्यू झाला. शेतकरी मुसा जैनुद्दीन पठाण, कयूम जमाल पठाण, नाईम पोपट पठाण हे आपल्या शेळ्या घेऊन घरी जात असताना हा अपघात घडलाय. सुदैवाने शेतकरी हा अपघातातून थोडक्यात बचावलाय. पाथर्डी तालुक्यातील प्रसिद्ध देवस्थान श्री मोहटादेवी गड पायथा परिसरात अतिक्रमण विरोधी मोठी कारवाई करण्यात आली आहे. गडाच्या पायथ्याशी असणारी तब्बल अठ्ठेचाळीस दुकाने तसेच मोठा गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर गडाजवळील चार दुकाने अशी एकूण बावन्न दुकाने सार्वजनिक रस्त्यावर अतिक्रमण करून उभारण्यात आली होती. या अतिक्रमणामुळे भाविकांच्या व प्रवाशांच्या सुरक्षेला धोका निर्माण झाल्याने पोलीस व प्रशासनाने संयुक्त कारवाई करत दुकानदारांविरुद्ध गुन्हे दाखल केले. राहता तालुक्यातील निर्मळ पिंपरी येथील आस्तगाव माता येथे श्री शिवपुराण कथामृत महोत्सवाचा नारळ पूजन कार्यक्रम सकाळी साडेदहा वाजता पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्या उपस्थितीत झालाय. तसेच अहिल्यानगरच्या आनंदधाम येथे आनंद बाल वार्षिक स्नेह संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.